कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कांदिवलीमध्ये शिवसैनिक आणि माथाडी कामगार नेते मंगेश कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं मंगेश कदम यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची मातोश्री निवासस्थानी भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. तत्पूर्वी त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी जाऊन आदरानं नमन केलं. मूळचे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जामगे गावचे सुपुत्र असलेले मंगेश कदम यांनी मुंबईत येऊन मेहनतीनं स्वतःची ओळख निर्माण केली. एका सामान्य शिवसैनिकापासून ते माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी म्हणून त्यांनी कामगार क्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. उत्कृष्ट संघटक आणि कामगार हितासाठी झटणारे व्यक्तिमत्व म्हणून ते परिचित आहेत. प्रामाणिकपणा, संयम आणि सर्वांना आपलेसे करणारा त्यांचा स्वभाव कार्यकर्त्यांना नेहमीच प्रेरणा देतो. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. माथाडी कामगार आणि सामान्य नागरिकांसाठी ते नेहमीच कार्यरत असतात.